Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट आणि अगदी चवदार अशी शेपूची भाजी करणार आहोत. पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण नक्कीच एकदा या पद्धतीने करून बघा. ज्यांना भाजी आवडत नाही किंवा जी भाजी आवडीने खात नाही शेपूची, ते सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. खूप जास्त चविष्ट लागते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आता तुम्ही जर पाहिलंच होतं, आपण शेपूची भाजी अगोदर धुवून घेतली आहे. स्वच्छ दोन पाण्याने भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण की भाजीला माती वगैरे असते, कचरा वगैरे असतो, त्यामुळे भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. नंतर त्याच्या आपल्याला कोवळ्या काड्या असतील ना त्या घ्यायच्या आहेत, पण जर भाजीच्या काड्या निबार असतील तर त्या तुम्ही काढूनसुद्धा टाकू शकता. आणि अगदी अशा पद्धतीने बारीक अशी ही भाजी चिरून घ्यायची आहे. बघा, शेपूची भाजी चिरताना नेहमी बारीकच चिरा, मोठी मोठी ठेवू नका, नाहीतर मग भाजी दिसायलासुद्धा इतकी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे भाजी चिरताना बारीकच चिरा. बहुतेकदा लहान मुलंसुद्धा शेपूची भाजी खात नाही किंवा मग मोठे आपणसुद्धा शेपूची भाजी खायला थोडासा कानकूस करतो, पण जर तुम्ही या पद्धतीने शेपू केली ना तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील, कारण की अगदी अप्रतिम ही भाजी तयार होते. तर बघा, आता अशा पद्धतीने सगळी भाजी मी बारीक अशी चिरून घेणार आहे. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींनुसार करत आहे ही भाजी, त्यानुसार मूठभर इतपत भाजी आपल्याला पुरेशी आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, एका साईडला मी भाजी भरपूर अशी चिरून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडला गॅसवरती मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ते दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये भरपूर असा ठेचून घेतलेला किंवा मग चिरून घेतलेला तुम्ही लसूण घाला. फक्त लसणाचं प्रमाण या भाजीसाठी थोडंसं जास्तच लागतं. हिरव्या मिरच्या घातल्या आहेत पाच ते सहा बारीक कट करून. आणि इथं आपल्याला भिजवलेली मुगाची डाळ घात घालायची आहे. आता इथे मी दहा ते पंधरा मिनटं मुगाची डाळ भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पाच मिनटं डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घातली तरीसुद्धा चालेल. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि ही जी डाळ आहे ना ती अगदी एक ते दोन मिनटं तरी आपल्याला ही तेलावरती परतून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दोन मिनटं डाळ मी इथे तेलावरती छान परतून घेतलेली आहे आणि एक सत्तर टक्के इतपत आपली डाळ शिजलेली आहे. आता डाळ शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला शेपू घालून घ्यायची आहे. आता ह्या शेपूमध्ये आपल्याला अजिबातच पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. शेपूमध्ये जर पाणी वगैरे घातलं की मग त्या शेपूची चव जाते, त्यामुळे पाण्याचा वगैरे वापर करू नका शेपूमध्ये. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता भाजी छान आपल्याला हलवून घ्यायची आहे. यामध्ये जर तुम्हाला मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी शेंगदाण्याचं कूट वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. आता ही भाजी मी सहा ते सात मिनटं झाकण न ठेवता शिजवून घेतली आहे बघा. अजिबातच झाकण वगैरे ठेवायचं नाही, नाही तर भाजीचा रंग लगेच बदलतो आणि मग भाजी खायलासुद्धा इतकी चांगली लागत नाही. त्यामुळे शक्यतो शेपूची भाजी करताना झाकण न ठेवता शिजवा आणि अजिबातच पाण्याचा वगैरे वापर करू नका. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर म्हणा किंवा मग भाताबरोबरसुद्धा अगदी अप्रतिम लागते. नक्कीच एकदा करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.